नमस्कार, मी शैलेश ताजवे, R N N news मध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजचे ठळक वृत्त. उमरखेड तालुक्यातील देवसरी या गावाचा मागील अनेक वर्षापासून पुनर्वसनाचा प्रलंबित प्रश्न आज रोजी निकाली लागला आहे व मी दिलेला शब्द पाळला आहे, असे प्रतिपादन विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे यांनी केले. येथील I T I कॉलेजच्या जवळील मोजा आंबोवण येथे दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. तालुक्यातील देवसरी गावाचे मोझे अंबावण येथे पुनर्वसन होत आहे. या ठिकाणी नागरी सुविधा अंतर्गत विविध प्रकारच्या विकास कामाचे भूमिपूजन आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे यांच्या हस्ते पार पडले. तसेच यांच्या विशेष प्रयत्नातून पाच कोटी रुपयाचा निधी विविध प्रकारच्या विकास कामाचे भूमिपूजन पार पडले. या प्रसंगी भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, किसनराव वानखेडे, सुदर्शन रावते, अनिल माने, अतुल खंदारे, अश्विन कन्नावार, बबलू मयड, गजानन मोहळे, पवन मेंढे, विकास राठोड यासह देवसरी येथील सरपंच मीनाक्षी सावतकर, वामनराव सावते, गजानन देवसरकर, संदीप देवसरकर, बंडी बंडू पाटील देवसरकर, तुकाराम सावते, भीमराव सावते, सार्वजनिक विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी प्रमोद दुधे सह ठेकेदार निलेश पटेल यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आणि याच धर्तीवर आपण यावर्षी जेव्हा आपण निवडून आलो त्यावेळेस या लोकांना आपण शब्द दिला होता की आम्ही देवसरीवासियांचा पुनर्वसनाचा प्रश्न आम्ही निकाली काढू आणि आज हा देवसरीवासियांचा प्रश्न पुनर्वसनाचा प्रश्न आपण निकाली काढला. त्यामुळं देवसरीवासियांनी ज्यांच्या ज्यांच्या घरं पा-, पुराच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत अशा सगळ्यांचं आपण पुनर्वसन आपण या ठिकाणी करणार आहोत. या, या पुनर्वसनाचं काम या ठिकाणी आजपासून या ठिकाणी चालू होणार आहे आणि निश्चितच पुढच्या साधारणतः सहा महिन्याच्या आत या प्रत्येक लाभधारकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घर या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळं जे जे पुनर्वसित जे लोक आहेत ह्या सगळ्या लोकांना त्यांच्या हक्काचे घरं, त्यांचा मान सन्मान त्यांना या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मिळवून दिला. त्याबद्दल आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब मी यांच्या मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी देवसरी गावातील सर्व नागरिक, देवसरीच्या सन्माननीय सरपंच या ठिकाणी सगळेजण उपस्थित झाले. त्याचबरोबर देवसरीच्या या पुनर्वसनाच्या कामानिमित्त ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत या पुनर्वसन कामाच्या निमित्तानं लढा दिल्या या सगळ्याचं मी या ठिकाणी आज मनापासून अभिनंदन करतो की आपली मागच्या अनेक वर्षापासूनची प्रलंबित मागणी या ठिकाणी सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आपण या ठिकाणी पूर्ण करू शकलो. त्याबद्दल आपल्या सगळ्याचं मनापासून अभिनंदन. आपण सगळेजण आज या ठिकाणी या कार्यक्रमात सामील झाला त्याबद्दल आपल्या सगळ्याचं मनापासून आभार व्यक्त करतो.